nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
9 वर्षीय बालिकेस घरात नेऊन तिच्यावर अत्याचाराचा प्रयत्न करणाऱ्या 70 वर्षीय वृद्ध नराधमास बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील प्रथम श्रेणी न्यायाधीश पी. पी. कुलकर्णी यांनी 10 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली. रामकृष्ण उखरडा गवई असे शिक्षा झालेल्या वृद्धाचं नाव आहे. खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका गावात ही घटना घडली. या प्रकरणी तक्रारीवरून खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये भादवी कलम 376 अ ब तसेच कलम 6 सह कलम 18 बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा 2012 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. तपासाअंती गुन्हा सिद्ध करण्याच्या अनुषंगाने दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आले. सरकार पक्षातर्फे 7 साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. त्यात प्रकरणातील पीडिता आणि पीडितेची आई, फिर्यादी यांची साक्ष अत्यंत महत्त्वाची ठरली. अतिरिक्त शासकीय अभियोक्ता ॲडव्होकेट रजनी बावस्कर यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून आरोपी विरुद्ध कलम 376 अ ब सह कलम 511 भादवी तसेच क 6 सह कलम 18 बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा 2012 अनुसार दोषारोप सिद्ध होत असल्याचा न्यायनिर्णय दिला. मात्र नियमाप्रमाणे कोणत्याही एकाच कायद्याअंतर्गत आरोपीस शिक्षा सुनावता येते, म्हणून आरोपीस भारतीय दंड विधानाचे कलम 376 अ ब सह कलम 511 अंतर्गत 10 वर्षांची सश्रम कारावासाची शिक्षा आणि 5,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 4 महिन्याची सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणाचा तपास अधिकारी API Dwarkanath Gondke यांनी केला. सरकार पक्षातर्फे अतिरिक्त शासकीय अभियोक्ता तथा स्पेशल APP advocate Rajani Bawaskar यांनी कामकाज पाहिले.
विद्यमान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री पी. पी. कुलकर्णी यांनी एका प्रकरणामध्ये 9 वर्षीय बालिकेवर बलात्काराचा प्रयत्न करणाऱ्या 70 वर्षीय आरोपीस 10 वर्षाच्या सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. सदर प्रकरणातील घटना ही खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत दिनांक 3/10/2022 रोजी घडली होती. ह्या प्रकरणातील फिर्यादी हिने पोलीस स्टेशनला आरोपी विरुद्ध फिर्याद दिली होती की तिची मुलगी पीडित आहे. आरोपीची दारी खेळत असताना आरोपीने तिला घरात नेले आणि तिच्यावर बलात्काराचा प्रयत्न केला. सदर प्रकरणामध्ये तपासाअंती दोषारोपपत्र दाखल करण्यात आले आणि ह्या प्रकरणात आम्ही सरकार पक्षातर्फे 7 साक्षीदारांची साक्ष नोंदवली. ह्या साक्षी दरम्यान आरोपी विरुद्ध आरोपीने पीडितेवर बलात्काराचा प्रयत्न केला हे सिद्ध झाले. सदर प्रकरणातील पीडिता ही केवळ 9 वर्षाची होती. हा गंभीर प्रकारचा गुन्हा आहे आणि आरोपी विरुद्ध 2 कायद्याअंतर्गत गुन्हा सिद्ध झाला, भारतीय दंडविधान आणि बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण. परंतु नियमानुसार एकाच कायद्याअंतर्गत शिक्षा सुनावता येते, म्हणून विद्यमान न्यायाधीश महोदयांनी आरोपीस कलम 376 अ ब सह कलम 511 प्रमाणे 10 वर्षाच्या सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे आणि 5,000 रुपये दंड सुनावला आहे. दंड न भरल्यास 4 महिन्याची सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. सदर प्रकरणामध्ये पीडितेची आई जर वेळेवर गेली नसती तर आरोपीने पीडितेवर बलात्कार केला असता, निर्घृण प्रकारचा गुन्हा तिच्या विरुद्ध घडला असता. आज आम्हास समाधान वाटते की आम्ही पीडितेस न्याय देऊ शकलो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.